Geo Marathi, ते धडक ते धडक.
जरांगे पाटीलांच्या सर्व मागण्या ह्या मान्य झालेल्या आहेत. आदरणीय पाटीलजी खूप सेन्सिटिव्ह आहेत, महाराष्ट्राच्या हिताचा विचार करतील, कारण मागण्या तर मान्य झाल्या. मागण्या मान्य झाल्यानंतर त्याची अंमलबजावणी हे शासकीय जे विहित नियम असतात त्याप्रमाणे होत असते. परंतु महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा असं घडलं की आतापर्यंत आपण 37 लाख कुणबी प्रमाणपत्र देऊ शकलो आणि आता ही नवीन प्रोसिजर पूर्ण केल्यानंतर ही संख्या 50 लाखाच्या वर जाणार आहे आणि त्याच्यामुळे हा न्याय मिळवण्यामध्ये त्यांची फार मोठी भूमिका होती, त्याच्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो.
दीपक केसरकर यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे या संदर्भात ऐकूया.
साधारण एका दाखल्यामागे 30 ते 40 हे त्यांचे कुटुंबीय असतात, त्याच्यामुळे सुमारे 10 लाख विशेषतः मराठवाड्यातल्या लोकांना याचा फायदा होणार आहे आणि भारतातलं सर्वात मोठं सर्वेक्षण एका आठवड्यामध्ये पूर्ण केलं जात आहे. खरं तर हा जो न्याय मिळालेला आहे कुणबी समाजाला त्यांच्यामुळे मिळालेला असल्यामुळे एका अर्थाने त्यांनी केलेल्या मागण्यांत सगळ्या पूर्तता झाली आहे. एका अर्थाने हा विजय त्यांना मुंबईमध्ये साजरा करायचा असेल.
Geo Marathi, ते धडक ते धडक.